सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. नाताळाची सुट्टी सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त शिर्डीत आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवात साई भक्तांचा जनसागर लोटला होता. पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दोन जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन दिवसाच्या कालावधीत सुमारे आठ लाखाहून अधिक भाविकांनी साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. या काळात भाविकांनी श्रद्धेने तब्बल तेवीस कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार तीनशे त्र्याहत्तर रुपयेचे भरभरून दान संस्थेच्या झोळीत अर्पण केले आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भक्कम आर्थिक पायावर उभी आहे. बँकेची आर्थिक परिस्थिती अतिशय सुदृढ असून जिल्हा बँकेवर ठेकेदारी शेतकऱ्यांचा विश्वास असल्याने नववर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला जिल्हा बँकेच्या ठेवींनी अकरा हजार कोटींचा टप्पा ओलांडला आहे. बँकेची नववर्षातील मोठी भरारी असून यापुढे जिल्हा बँक अशा प्रकारे आर्थिक क्षेत्रात भरारी घेणार असल्याचा विश्वास बँकेचे चंद्रशेखर घुले पाटील यांनी व्यक्त केले. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर शिवारातील ग्रो इन्व्हेस्टर कंपनीमध्ये जादा परताव्याच्या आमिषाने ज्या ज्या लोकांनी पैसे गुंतवले असतील त्यांनी स्वतःहून श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे जबाब नोंदवण्यासाठी गुंतवणूक बाबतचे कागदपत्रासह तत्काळ सक्षम हजर राहावे असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी केले आहे. भोकर शिवारातील ग्रो इन्व्हेस्टर नावाच्या कंपनीकडून अहिल्यानगर व आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये मोठा परतावा देण्याचे आमिष दाखवून सामान्य जनतेकडून मोठ्या रकमा स्वीकारण्यात येत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये संगमनेरात कुसूर येथील कांदा व्यापाऱ्याची केरळ व तमिळनाडूच्या दोन व्यापाऱ्यांनी तब्बल एकोणीस लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुसूर येथील विक्रम रमेश बोचरे यांनी दिलेल्या माहितीनुसार कुसूर येथील विक्रम रमेश बोचरे यांनी केरळमधील एस के ट्रेडर्स ओझोलॉफेतीचे काजा मोहम्मद हुसेन यास तेरा लाख सत्तर हजार रुपये आणि तमिळनाडूचे श्री मरियम ट्रेडर्स यास पाच लाख सत्तर हजार रुपयांचा कांदा पाठवून दिला होता. मात्र त्या दोन्ही व्यापाऱ्यांनी कांदा मालाचे एकोणीस लाख चाळीस हजार रुपये न देता फसवणूक केली आहे. जामखेड शहरातील नवीन न्यायालय व म्हाडा कॉलनीच्या परिसरातील एका शेतात वडील व मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केली. विशेष म्हणजे ज्या मॅटच्या कापडाने मुलाने गळफास घेतली त्याच मॅटच्या कापडाने बापाने देखील गळफास घेऊन आत्महत्या केली. कानिफनाथ ज्ञानदेव पवार व सचिन कानिफनाथ पवार अशी गळफास घेतलेल्या बापलेकाचे नाव आहेत. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. या घटनेने जामखेड शहरात एकच खळबळ उडाली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षामध्ये मतमंतारे असतात, परंतु सध्या महाराष्ट्रात अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे. महानगरपालिकेनिमित्त राज्यातील राजकीय परिस्थिती अवघड झाली आहे. अशी बिकट परिस्थिती यापूर्वी कधीही उद्भवली नव्हती, अशी खंत व्यक्त करीत कुठे चाललंय महाराष्ट्र याची चिंता वाटत आहे. राजकारण सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी करायचे असते, मात्र सध्या सत्तेसाठी सुरू असलेली चढाओढ दुर्दैवी आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. एकेकाळी दुष्काळाची छाया आणि पाण्याअभावी ओसाड झालेली शेती अशी ओळख असलेल्या कर्जत तालुक्यातील करपडी गावाने आज इतिहास रचला आहे. पाणी व्यवस्थापन, आधुनिक शेती तंत्र आणि तरुणाईच्या जिद्दीच्या जोरावर या गावात केळीच्या बाग बहरल्या असून येथील केळीने थेट जागतिक बाजारपेठेत प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे करपडीतील केळीची इराणमध्ये निर्यात सुरू झाली आहे. नगर तालुक्यातील जेऊर गावाला अतिक्रमणांनी विळखा घातला होता. गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमणाचा प्रश्न रखडलेला होता. अतिक्रमणावरून नेहमीच गावांमध्ये चर्चा, नोटिसा, खेळ सुरू होता, परंतु प्रत्यक्षात मात्र कारवाई होत नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त केली जात होती. मागील पंधरवाड्यात सीना नदी पात्रातील संपूर्ण अतिक्रमण प्रशासनातर्फे हटवण्यात आले आहे. या त्यामुळे सीना नदीने मोकळा श्वास घेतला असून पंचक्रोशातील ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त केला जात आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे गुरुवारी आठवडे बाजारच्या दिवशी दुपारी दीड वाजेपासून सायंकाळी सात वाजेपर्यंत वृद्धेश्वर चौक ते शेवगाव रस्त्यापर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या. सुमारे पाच तास वाहतूक या ठिकाणी ठप्प झाली. तीन रुग्णवाहिकांना या वाहतूक कोंडीतून मार्ग काढताना एक तास लागला. स्थानिक तरुण व व्यापारी उपसरपंच पंकज मगर, युवा नेते भैया बोरुडे, सतीश साळवे, शेरखान शेख, प्रदीप ससाणे आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी या तिन्ही रुग्णवाहिकांना रस्ता मोकळा करून दिला. ग्रामपंचायत प्रशासनाने वारंवार आवाहन करूनही ग्रामस्थ थकीत घरपट्टी, पाणीपट्टी भरण्यासाठी पुढे येत नसल्याने थकबाकीचा आकडा दोन कोटींच्या पुढे सरकला आहे. थकबाकी वाढल्याने तिसगावकरांना मूलभूत सुविधा देणे ग्रामपंचायतीला शक्य झाले नाही. पुरवठा करण्यास अनेक अडचणींचा सामना ग्रामपंचायतीला करावा लागत असल्याने घरपट्टी आणि पाणीपट्टी तसेच ग्रामपंचायतीच्या गाळे भाडे थकीत ठेवणाऱ्या सर्वांची नावे ग्रामपंचायत कार्यालयासह मुख्य चौकांमध्ये फ्लेक्स बोर्डवर लावली जाणार असल्याचा इशारा ग्रामपंचायत प्रशासनाने दिल्याने सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.